हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही मयंक व्हरायटीज हे ऐकलं असेल, तर मी मयंक variety नवीन ज्वेलरी कलेक्शन सुरू केलेलं आहे आणि हा व्हिडिओ संपूर्ण ज्वेलरी संदर्भात आहे की तुम्हाला माझ्याकडे नवीन नवीन आणि कुठल्या कुठल्या ज्वेलरीज बघायला मिळणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सुरुवात करूया. आणि खरं तर आपल्याकडे कार्यक्रम काही असू द्या, जेव्हा आपण अशी मराठमोळी तयारी करत असतो त्यावेळेला आपल्याला मोत्याचं घालायचं असतं. तर बऱ्याचशा मोत्याच्या डिझाईन्स आणलेल्या आहे. आता तुम्ही हे बघू शकता, मी जे गळ्यात घातलेलं आहे असं छान मोत्याचं पेंडल आहे. याला मात्र मी लहान माळा लावली आहे, याला तुम्ही मोठी लावू शकता किंवा याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आणल्या आहेत मी, ते सुद्धा माळींच्या तुम्हाला दाखवेलच. आणि हे जे पेंडल आहे या पेंडलला मॅचिंग असे हे कानातले आहेत, म्हणजे हा एक संपूर्ण सेटच आहे ज्यात तुम्हाला पेंडल आणि कानातले मॅचिंग मिळते. मात्र याला माळी आहे, काहींना लहान आवडतात, काहींना मोठ्या, काहींना आणखीन मोठ्या थोड्याशा पोटापर्यंत येणाऱ्या, सो अशा बऱ्याच variety आहे. त्याच्यामध्ये लाल मणी ना हिरवा मणी, पांढरा मणी अशा बऱ्याच आणलेल्या आहेत. तर आता आपण दुसरं पेंडल बघूया. तर सगळ्यात पहिले हे पेंडल आहे ज्याला छान बदक आहे. तर हे बघा, हे पेंडल असं आहे, त्याला खाली छान असे मोती आहे आणि त्या पेंडलच्या मॅचिंग असे हे कानातले आहेत. याला मी लांब माळ लावलेली आहे, ती आपण आपल्या आवडीनुसार लहान मोठी कुठलीही लावू शकतो. तुम्ही पेंडल बघितलं का? असं बदकासारखा सुंदर आकार आहे दोघी पेंडल पेंडलला दोघीकडे आणि खाली असे छान मोती लावलेले आहेत. त्याचे सेम मॅचिंग असे हे कानातले ज्याला मोती लावलेत. तर हे दुसरं पेंडल बघूया. या दुसऱ्या पेंडलमध्ये पण छान मोती लावलेले आहेत, पूर्ण याला मोती आहे, खाली पूर्ण अशी मोती आहे आणि यामध्ये गुलाबी आणि पांढरा, हिरवा असे रंग आहे. आता हे सगळे ट्रेडिशनल वेअरवर आपण घालू शकतो, म्हणजे कुठलीही आपण साडी नेसली की त्यावर हे मॅचिंग होतील असेच कलेक्शन मी आणलेले आहेत. आणि यामध्ये असे सेम सुंदर असे कानातले पण आहे ज्याला खाली पण तीन असे छान मोती आहे. जर आपण बघायला गेलं ना तर गुलाबी, पिवळा, त्यानंतर हिरवा आणि लाल हे रंग कॉमन आहेत, पण हे कॉमन रंगच आपल्याला प्रत्येक याच्यावर सूट होत असतात. पुढचं पेंडल आहे, गोलाकार आकारामध्ये आहे आणि त्याला असं छान चौकोनवर लावलं आहे, त्याच्यावर पण हे असे कानातले त्याचे मॅचिंग. खरं सांगायचं गेलं तर हे कानातले आणि हे पेंडल माझ्या अतिशय आवडीचं आहे, खूप सुंदर दिसतं आणि घातल्यानंतर याला तुम्ही कुठलीही माळ लावा, दोनच रंग यामध्ये, एक गुलाबी आणि पांढरे मोती आहे बस. हे नवीन पेंडल आहे, काहीतरी वेगळं. बऱ्याचदा आपण वेगळ्याच्या शोधात असतो ना, त्यावेळेला तुम्ही अशातले पेंडल्स घेऊ शकता. या पेंडलवर कानातलेही देखील आहे असे. आणि जेव्हा आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला फक्त साडीवरती एकच काहीतरी गळ्यातलं घालायचं आणि ते पण असं सुंदर नाजूक साजूक सोबर वाटलं पाहिजे, तर तुम्ही अशा वेळेला असे पेंडल्स घालू शकता. ठीक आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जे माझं सगळ्यातलं छोटंसं बघितलं, आता मी ही मोठी त्याला माळ लावलेली आहे आणि या माळीतलं हे असं पेंडल आहे ज्यामध्ये खडे आहे इथे. आणि हे खडे तुम्ही आपण असे जे भारीतले पेंडल्स वगैरे घेतो आणि कानातले घेतो, हे काही आपण नेहमी वापरत नाही आणि याला व्यवस्थित आपण जपलं तर हे खडेही पडणार नाहीत, त्यात जे लावलेले आहेत पांढऱ्या रंगाचे, हिरवे, लाल, ते सुद्धा पडणार नाही आणि मोतीसुद्धा आपला <clears throat> टिकून राहील. जर तुम्हाला वाटत असेल हे जास्त शायनिंग आणि जास्त का राहावं, तर याला आपण कापसात गुंडाळून ठेवलं की हे बरेच दिवस टिकतं. आता तुम्ही हे माझं पेंडल बघितलं ना, तर त्याचप्रमाणे हे कानातले देखील आहेत. असे मोठे मोठे कानातले आपण बऱ्याचदा घालत असतो, पण बऱ्याच जणींचं असं मत असतं की असे आम्हाला मोठे कानातले नकोय, मात्र आम्हाला गळ्यातलं पेंडल भारी हवंय आणि कानातले नाजूक साजूक हवे. सध्या तर मग आता चंद्रकोर पैठणीची फॅशन आलेली आहे आणि चंद्रकोर पैठणीच्या साडी जेव्हा आपण नेसतो मग गळ्यातलंही त्यातलंच हवं ना. सो चला नवीन डिझाईन दाखवते. चंद्रकोर पैठणीवर आपल्याला चंद्रकोरच्याच आकाराचं हे पेंडल आहे, असं छोटंसं छान अर्ध गोल आणि त्यावर ही अशी मोत्याची, त्यानंतर गुलाबी आणि पांढरे खड्याची कानातले, चंद्रकोरच्या आकाराचं आहे हे गळ्यातलं. त्यानंतर सेम असाच पेंडलमध्ये दुसरा आहे, थोडासा फरक आहे यामध्ये. त्यात आपण फक्त गुलाबीच रंग बघितला, यात गुलाबी आणि हिरवा आहे आणि थोडं इथे ही वेगळी डिझाईन आहे आणि याचे कानातले देखील या पद्धतीचे कानातले आहेत. सध्या आपण ना जे बाजारात चाललंय त्यानुसार आपल्याला गळ्यात घालायचं असतं, ज्याप्रमाणे आपण साड्यांची निवड करत असतो, ट्रेंडिंगमध्ये काय आहे त्याप्रमाणे आपण दागिने सुद्धा निवडतो. तर हे असा हे नवीन डिझाईनचं पेंडल आहे ज्यामध्ये असा मोर आकाराचं दाखवलेलं आहे आणि याच्या कानातले तुम्ही बघाल तर सुंदर असे यातही मोर आहे आणि खाली तीन मणी लावलेले आहेत याला.
असा हा मोर आहे आणि त्या मोरवर मॅचिंग असे कानातले, यातही छान असा मोर दाखवलाय त्यांनी छोटासा, त्यालाही छान गुलाबी आणि पांढऱ्या खड्यांनी केलेलं आहे. फक्त वापरताना आपण काळजीपूर्वक वापरायचं आहे. बराच बऱ्याच असे पेंडंट आहे ज्यामध्ये गुलाबी रंग जास्त आहे, काहींमध्ये गुलाबी रंग आणि हिरवा रंग बरोबरीने, तर या पेंडलमध्ये गुलाबी रंग जास्त आहे आणि त्याचबरोबर पांढरा रंग देखील आहे, म्हणजे पांढरे खडे देखील आहे. आता आपल्याला बऱ्याचदा असं वाटत असतं की नको नको आम्हाला पांढरा रंग जास्त हवा, सो असे त्यानुसार मी पेंडल काही काही निवडलेले आहे की जे सर्वसामान्य सगळ्यांना आवडतील त्याप्रमाणे. आणि याचे कानातले असे आहेत. पुढची डिझाईन आहे जरा थोडीशी हटके. हटके का म्हटलंय मी, तर बघा काहीतरी वेगळं आणि नवीन आहे ना, युनिक आहे ना, थोडंफार त्याला काहीतरी वेगळेपण त्याने निर्माण केलंय आणि ते छान दिसतंय. खाली असं सुंदर थोडेसे गुलाबी कलरचे आणि खडे लावलेत आणि त्याच्या खाली मग मोती आहे, म्हणून मी जरा याला हटके म्हटलेलं आहे. आणि हे हटके बरोबर त्याचे कानातले पण आहे जरा ते सुंदर, वर देखील एक मोती लावला आहे त्यांनी आणि खाली पण छान मोतींचं आहे. तर मैत्रिणींनो, आता हे जे पेंडल आहे ना, हे जरा असं तुम्हाला वाटत असेल भारदस्त पेंडल आहे म्हणून, पण काही जणींना ना जेव्हा आपण माळ घालतो ती माळ त्याची सर लांब हवी असते आणि तेव्हा त्यांना असं वाटत असतं की गळ्यात ठसठशीत घालायचं आहे आपल्याला काहीतरी. त्यावेळेला तुम्ही असं सुंदर ठसठशीत पेंडल घालावं आणि त्या पेंडलबरोबर हे असे कानातले आहेत. आणि यामध्ये गुलाबी रंग जरा कमी आहे. जर तुम्ही जवळून बघितलं तर सुंदरशी मोराची डिझाईन आहे या साईडला, या साईडला, त्यानंतर मध्यभागी फूल आहे, त्याच्या आजूबाजूला गुलाबी रंग आहे, गुलाबी रंगाचे खडे आणि त्यानंतर हे पांढरे खडे लावलेले आहेत आणि सगळ्यात खाली आपला मोती आहेच. त्यामुळे हे तुम्ही कुठलीही साडी नेसली तरीही उठून दिसणारच आहे. सो पुढचं पेंडल आहे सिम्पल आणि सोबर. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, इतके सगळे भारदस्त भारदस्त दाखवते, तर या भारदस्तांबरोबरच आहे हे असं सिम्पल. आणि या सिम्पलचे कानातले त्याहून सिम्पल आहे, जे अजून सुंदर आपल्या याची आपण जे घातले आहेत ना दागिने याची भाव वाढवण्यासाठीचं असं हे सिम्पल आहे सुंदर.
अशातलं पेंडल मी तुम्हाला आधी दाखवलेलंच होतं, त्यामध्ये गुलाबी रंग हा जास्त होता. आता यामध्ये गुलाबी रंगाबरोबरच हिरवा रंग आहे आणि कानातल्यांमध्ये ते मागे जसे कानातले दाखवले सेम त्याचप्रमाणे आहे, त्यामध्येही गुलाबी रंग आहे. आणि बघा, आपण हे आधी बघितलेलं, यामध्ये गुलाबी रंग जास्त होता, म्हणजे पूर्णच गुलाबी होतं. आणि आता हे जे बघितलं यामध्ये हिरवा आणि गुलाबी असे हे दोन या रंगामध्ये फरक आहे, बाकी हे पेंडल सारखेच आहे. हे नवीन पेंडल आहे, सुंदर असं नवीन, ज्यामध्ये दोघी रंग आहे, गुलाबी आणि हिरवा, त्याचेही सुंदर कानातले आहेत. बऱ्याचसे पेंडल्स असे असतात ना ज्यांचे तुम्हाला कानातल्यावरूनच ते घालावेसे वाटतात, त्याप्रमाणे हे आहे की याचे सुंदर आणि साधे कानातले, काही असे बटबटीत नाही आहे, किंवा ज्यांना असं बटबट घालायची सवय नसते की साधं सिंपल राहायचं असेल ना त्यांच्यासाठी हे सुंदर आहे. म्हणजे बऱ्याच साड्या अशा असतात ज्यावरती फक्त आपण विचार करतो एक सिंपल असं मंगळसूत्र आपल्याला हवंय, त्या सिंपल अशा मंगळसूत्रासाठी हे योग्य आहे. तर सगळ्यात आवडतं आणि सगळ्यात वेगळं युनिक काय आहे, सो हे आहे कमळाच्या डिझाईनचं कमळ, अक्षरशः सुंदर असं कमळ आहे, बघितलं का? त्या कमळाच्या याच्यावरती खूप सुंदर दिसतंय, गुलाबी आणि पांढरा रंग इतका उठून दिसतोय आणि त्याचे कानातले पण जरा काही वेगळे आहे. आतापर्यंत तुम्ही जेवढे बघितले असाल माझ्याकडे पेंडल, त्यामध्ये सगळ्यात सुंदर हे असेल. आणि किमती तुम्ही म्हणाल ना तर रिझनेबल आहेत, आपण या किमतींमध्ये घेतोच. म्हणजे अगदी मी तुम्हाला असं सांगणार नाही की हायफाय रेंज आहे, हजाराच्या पुढचेच असेल तर नाही. तुम्ही छान दीडशे रुपयापासून तर सात आठशे रुपयापर्यंत सुंदर सुंदर आणि युनिक मंगळसूत्र पेंडल माझ्याकडनं खरेदी करू शकता. आता तुम्ही म्हणाल की हे जे इतकं सुंदर दिसतं याचं आणि मी जे घातलेलं आहे, तर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला ऑर्डर करायची आहे, तर तुम्ही त्या गळ्यातल्याचं जे मंगळसूत्र आहे पेंडल त्याचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि स्क्रीनवरच तुम्हाला एक मोबाईल नंबर दिसत असेल, तो माझा व्हॉट्सअप नंबर आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला तो सेंड करायचा आहे, त्यावर तुम्हाला त्याच्या किमती कळतील आणि तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही लगेचच त्यावर जाऊन ऑर्डर देखील करू शकता.
तर मैत्रिणींनो, आतापर्यंत मी तुम्हाला जे दाखवले त्यामध्ये कानातले आणि पेंडल असं मॅचिंग होतं, पण ते सगळं ना ट्रेडिशनल सारखं झालं. आता आपण बघणार आहोत डेली वेअरला घालायला किंवा आपण वापरू शकतो, ऑफिसला पण घालू शकतो, किंवा आपल्याला बऱ्याचदा असं असतं आपल्याला जीन्स घालायची असते, आपल्याला ड्रेस घालायचे आणि त्यावेळेला ना असं लांब जेव्हा ते गळ्यातलं असतं ते सारखं असं पुढे झालं की अडकतच राहतं. मग अशा वेळेला आपण निवड करत असतो अशा छोट्याशा गळ्यातल्याची, जे मी गळ्यातलं आज घातलेलं आहे. असं छोटंसं गळ्यातलं आपल्याला आवडत असतं. आणि आजकाल ना आपण मुली ज्या आहोत त्यांना लांब आणि असं भारदस्त किंवा असं वजनदार जे असतं ना हे कधीतरी घालायला आवडतं. मात्र डेली वेअरला कसं हा छोटंसं ठीक आहे ना यार, मस्त आहे, असातलं आपल्याला हवं असतं. आणि हे नाजूक साजूक अगदी कमी किमतीचं आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. मी घातलेला आहे त्याप्रमाणेच ह्या सगळ्यांची उंची आहे. आणि यामध्ये थोडेसे पेस्टल कलर जे आपण म्हणत असतो तसा हा पिस्ता कलर आणि गुलाबी कलर आहे आणि असं खाली छोटंसं पेंडल आहे आणि त्याला एक खडा लावलेला आहे. त्यानंतर पुढचं हे याला पूर्ण काळी माळ आहे, काळी सर आहे आणि सिंगलवाली आहे. हां, त्याला फक्त हा रॉयल ब्ल्यू कलरचा खडा लावला आहे आणि हे बाकीचे पांढरे खडे. त्या पुढचं सेम आधीसारखंच आहे, सा पूर्ण काळ्या माळ्यां मण्यांची सर आहे आणि खाली हिरव्या रंगाचा एक थोडा मोठा खडा आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाचे खडे लावले. आता हे आपण रोज वापरणार आहोत, हे आपण पाण्यात वापरतो, काही होणार आहेस का, तर भीती अशी काही नाही, फक्त आपल्याला थोडंसं कशात अडकणार नाही, कारण त्याच्या कड्या ज्या असतात ना त्या जरा नाजूक असतात, त्या कशात अडकायला नको हे आपल्याला बघूनच घालायचं आहे. आता तुम्ही माझे व्लॉग्स बघत असाल तर मी येत्या संक्रांतीला पण नवीन गळ्यातलं घातलं होतं आणि मी हे जे गळ्यातलं घातलेलं आहे आज छोटं, हे मी बरेच दिवस झाले घातलं आहे, हे पण तुमच्या लक्षात येत असेल. आणि जसं माझ्या ह्या गळ्यात आहे यामध्ये असा निळा रंग आहे, तशाच प्रकारातलं आता हे पुढचं आहे गळ्यातलं ज्यात पिवळा रंग आहे, जे मी गिव अवे केला होता त्यावेळेला एका जणीला मी हे गिफ्ट दिलं होतं अशातलंच गळ्यातलं. त्यानंतर पुढचं जे आहे यामध्ये आहे फक्त गोल्डन कलर दिसत असेल तुम्हाला, थोडंसं रोज गोल्ड जे म्हणतो ना तशा टाईपमधलं हे आहे. आणि ही काळ्या मण्यांची जी सर आहे ही थोडी सिंपल नसून शायनिंग आहे याला.
त्याच्या पुढचं यामध्ये पिवळा आणि यामध्ये हिरवा आणि मरून कलरचे फक्त खडे आहेत आणि वर एक पेस्टल कलर, पिंक कलर आणि एक पिस्ता कलर अशा टाईपमधलं हे गळ्यातले. यामध्ये थोडीशी काळे मणी, थोडी गोल्डन कलरची चेन, मग थोडेसे गोल्डन कलरच्या चेनमध्ये थोडे छोटे छोटे गोल्डन मोती अशा टाईपमध्ये हे गळ्यातलं आहे. आणि त्यानंतर बऱ्याच जणींना साधं सिम्पल राहायला आवडतं, त्याप्रमाणे हे याचं पेंडलही साधं सिम्पल आहे. आणि हे जे आहेत हे मध्ये हे एडीचे पेंडल आहे, त्यामुळे यातले खडे पडून जातील याची भीती नाही आहे. अगदी स्वस्त आणि कमी किमतीला आहे आणि काळ्या मण्यांचीही याला सर लावलेली आहे. तर मैत्रिणींनो, आता आपण फक्त सगळे फॅन्सीमधले बघितले आयटम्स, डिझाईन्स मी तुम्हाला दाखवल्या. मात्र बऱ्याच जणी अजूनही अशा असतात की ज्यांना थोडंसं असं गोल्डन कलर दिसला पाहिजे किंवा ते सोन्यासारखं वाटलं पाहिजे, तशातलंच पेंडल, तशातलेच कानातले घालायची हौस असते आणि त्यांना तसंच आवडत असतं. बऱ्याचदा आपल्या वयाच्या मुलींना हे आवडत नसेल, माझ्या बरोबरीच्या जर तुम्ही असाल तर तुम्हाला हे आवडत नसेल, मात्र तुमची आई किंवा आपल्या आईच्या समवयस्क ज्या असतात ना त्या लोकांना अजूनही असं आवडतं. सो तुम्ही हे जे बघता ते हे सगळे पेंडल आहे आणि हे सिंगल सिंगल पेंडल आहे. यांची किंमतही तुम्ही म्हणाल तर साधारण अगदी पन्नास साठ रुपयापासून तर शंभर दीडशे रुपयांपर्यंत आहे. आणि या पेंडलांबरोबरच हे काही कानातले आहेत. हे कानातले वेगळे वेगळे सिंगल सिंगल, काहींमध्ये फक्त असा बघा मीना जे आपण म्हणत असतो त्याप्रमाणे असा गुलाबी कलर यामध्ये आहे आणि थोडेसे कानभर जे असतात मोठे ज्यांना घालायची सवय असते तशांसाठी हे गळ्यातले आणि हे पेंडल. याला आपण काळी सर लावू शकतो, आपल्या मनाप्रमाणे आपण कुठल्याही कलरची सर किंवा घालून हे आपण वापर करू शकतो याचा. मैत्रिणींनो, तुम्हाला वाटत असेल की ही नथ आहे, तर ही नथ नाही, या आहेत साडीपिना. बघा नथीच्या आकाराच्या या साडीपिना आहेत. सध्या जसं आपण म्हणतो खण खण खणाची फॅशन आहे, तशी ही नथीची आणि मोत्याच्या नथी आहे या आणि मोत्याच्या साडीपिना आहे. यामध्ये हा पांढरा शुभ्र मोती आहे आणि हा थोडासा मोतिया कलरमध्ये आहे. आणि याला बघा मागे अशी सुंदर आपण साडीला लावू शकतो किंवा पदराला लावू शकतो असे आहे. आणि हे आपल्या साडीतही अडकणार नाही. जर तुम्हाला कोणाला असं वाटत असेल की आपण गिफ्ट म्हणून देऊ शकतो, आपण संक्रांतीचं वाण म्हणून जर आपला बजेट चांगला असेल तर तुम्ही हे देऊ शकता. मैत्रिणींनो, या आणल्या आहेत नथी. आता कुठलाही कार्यक्रम असू द्या, जेव्हा नववा नेसतो किंवा कार्यक्रम कुठलाही असला, आपल्याला साडी वगैरे नेसायची असली, अगदी ट्रेडिशनल मराठमोळी तयारी ज्याला म्हणतो आपण, त्यावेळेला आपल्याला नथ ही घालायचीच असते. सो आपण विचार करत असतो की बाजारामधून बऱ्याचदा ना आपण आपल्या जवळ असलेल्या सोन्याच्या नथी वापरायला जातो, पण त्या सोन्याच्या नथींपेक्षा या मोत्याच्या नथी आहे या आपल्याला ना भारावून टाकतील अशा सुंदर सुंदर आणि अप्रतिम आहे. ज्या नथी तुम्हाला दिसायला अशा छोट्याशा नाजूक आणि मस्त दिसतात, प्रत्येकाची वेगळी वेगळी डिझाईन आहे, प्रत्येकाचे वेगळे वेगळे रेट आहे. आता ही नथ बघून किती सुंदर आहे. इथे खालच्या साईडला मोती, या साईडला मोती. आणि सगळ्यांना बऱ्याच वेळेला आपलं नाक टोचलंच आहे का, तर नाही, बऱ्याच जणींचं नसेलही टोचलेलं, मग त्यांनी काय नथी घालायच्याच नाही का. तर या सगळ्या ज्या नथ आहेत ना, यांना मस्त असा खाली बघा चाप आहेत, हा असा चाप आहे आणि या चापच्या ह्याच्याने मग ही नथ घालायची आहे. आणि मोठ्या मोठ्या नथ आहेत ना, या लग्न समारंभ किंवा आपल्याकडे काही मेन स्वतःचाच फंक्शन आहे आपला, त्यावेळेला आपल्याला वापरायचे असतात ना, जेव्हा आपल्याला स्वतःला स्मार्ट दिसायचं आहे आणि स्वतःला सगळ्यांपेक्षा वेगळं आणि उठून दिसायचं आहे, त्यावेळेला घालायचं या नथी आहेत. आता बऱ्याचदा नवरी जी असते तिला अशा मोठ्या मोठ्या आणि युनिक डिझाईनमध्ये नथी हव्या असतात आणि पेनलेस म्हणजे आपल्याला त्रासही होत नाही, नाहीतर नाक टोचलेलं असलं किंवा नसलं तर आपल्याला अरे आता टोचावं लागेल का, तर नाही. बघा, त्यासाठी मी तुमच्यासाठी ना खूप सुंदर सुंदर आणि युनिक डिझाईन आणले आहेत. माझे डिझाईन्स खरंच युनिक आहेत ना. तर मैत्रिणींनो, ही नथ आहे, त्याला छान आजूबाजूने मोत्याचं केलेलं आहे आणि मध्ये गुलाबी कलर आहे. ज्याप्रमाणे आपण म्हणतो ना गळ्यातलं मंगळसूत्र, कानातलं, यात कुठलाही कलर चालतो, तसं नथींचं पण आहे. या नथींमध्ये काही वेळेला पेस्टल कलरसुद्धा छान दिसतात, काही वेळेला साधी सिंपल आणि मोठी नथ जी असते अशी थोडीशी होटांपर्यंत येणारी नथ, तर या त्या नथी आहेत आणि सुंदर सुंदर आहे त्यांची डिझाईन आहे. आता ये नथ आणि या नथीमध्ये थोडा फरक आहे, ही जरा लहान आहे, ही मोठी आहे.
आणि बऱ्याचदा आपण घागरा वगैरे घालत असतो, त्या घागरा घालत असताना ट्रेडिशनल नथींबरोबरपेक्षा आपल्याला काही वेगळं असतं हवं. जसं आपला घागऱ्याचा कलर पेस्टल कलर वगैरे असतो, त्यावेळेला मग ही अशी पेस्टल कलरमध्ये नथ आहे, ज्याच्यामध्ये पिस्ता कलर आहे आणि गुलाबी कलर आहे, पेस्टल नथ आहे. या नथ साधारण आपण म्हणतो ना, जे आपल्याला युनिक वाटत असतात आणि ते लोक असे सुंदर सुंदर आणि अशा मोठ्या नथ वापरत असतात. तर या पेस्टल कलरमध्ये पिस्ता आणि गुलाबी कलरच्या नथ आहे आणि त्याला आजूबाजूने छान मोत्यांचं वर्क देखील केलेलं आहे. ही नथ बघा, याच्यामध्ये हा असा निळा रंग आहे आणि इकडे आजूबाजूला गुलाबी आणि हिरवा देखील मोती लावला आहे आणि आपला पांढरा मोती तर कंपल्सरीच आहे, पण याच्यामध्ये असं काहीतरी वेगळं वाटतंय, वेगळेपण आहे. आणि या ज्या सगळ्या नथी मी जे तुम्हाला दाखवते या सगळ्यांना असा चाप आहे, म्हणजे आपल्याला सहज आणि पटकन घालता येणाऱ्या नथी आहेत या. आतापर्यंत आपण सगळ्या मोठ्या मोठ्या नथी बघत होतो, तर या आकाराने लहान आहेत आणि बानू डिझाईन जी आहे मध्यंतरी ही फार फॅशनमध्ये होती बानू डिझाईन, जे मल्हार आपण सिरियल बघायचो त्यावेळेला. सो या बानू डिझाईनच्याच नथी आहे. आणि राजस्थानी नथ म्हणाल तर ही आहे अस्सल राजस्थानी नथ. लहान आहे खरं तर, त्या बायका फार मोठ्या मोठ्या घालत असतात, पण सुंदर आहे. आता या तुम्ही म्हणाल तर हे जे बॉलसारखं दिसतंय छोटं छोटं, यामध्ये पांढरा कलर आहे, त्यानंतर गुलाबी आहे, त्यानंतर हिरवा आहे, असे खडे लावले आहेत बारीक बारीक आणि पांढरे सुद्धा बारीक मणी आहे. मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला सगळ्या अशा मोठ्या नथी दाखवल्या आणि आता या आहे सगळ्या लहान आकाराच्या नथी. आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता काही नथ, ही जी नथ आहे ना, ही आता आपण ज्यांचं नाक टोचलंय त्यांच्या उपयोगाची आहे, त्यांना घालण्यासाठी नाकाच्या छिद्रात जाईल तशातल्या या नथी आहेत. आता यामध्ये पण काही नथ आहे ज्या आपल्या पिनेच्या आहे, चापच्या ज्या नथ म्हणतो आपण तशा. ही नथ ही देखील तुम्ही चापची नथ आहे ही. त्यानंतर या बाकीच्या आहेत वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स आहे, त्यामध्ये ही एक आहे, ही बानूची नथ आहे, छोटीशी नथ आहे अगदी, जास्त महागही नाही आहे. बऱ्याच जणांना आहो या नावाच्या नथी आवडतात, तर या नथीवर स्पष्ट आहो लिहिलेलं आहे आणि वर गुलाबी खाली हिरवा असा मणी आहे आणि तसेच खाली तिला मोती आहे, त्याप्रमाणे खाली पण. आणि सो अशा या नथ आहे.
तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला बरेचसे पेंडल दाखवले, त्याला मॅचिंग असे कानातले दाखवले आणि आता अजूनही बरेचसे काही पेंडल्स राहिलेले आहेत. त्यानंतर एडीचे इयरिंग्स आहेत, त्यानंतर मॅटचे आहेत आणि थोडेफार काही गळ्यातलं वगैरे राहिलेले, हातातल्या बांगड्या जशा मी आज वेगळ्या घातल्या आहेत ना त्याप्रमाणे मोतीचे मध्ये वेगवेगळे डिझाईन्स आकार आणलेले आहेत. तर हे तुम्हाला बघायचे आहे पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि माझ्या आजच्या व्हिडिओतलं जर तुम्हाला काही ऑर्डर करायचे असतील तर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि व्हॉट्सअप नंबर लिंकवर तुम्हाला दिसतच असेल त्यावर तुम्ही स्क्रीनशॉट टाका, म्हणजे त्याच्या किमती तुम्हाला कळतील. आणि वाट कसली बघताय मग लगेचच ऑर्डर करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.